माणसामध्ये प्रत्यक्ष परमात्मस्वरूप होण्याची पात्रता आहे. ते ध्येय पदरात पडण्यास त्याच्या अंतर्यामी एरवी सुप्त असलेली प्रतिभा नावाची शक्ती जागी व्हावी लागते. संत आणि कवी यांच्या अंतःकरणात प्रतिभा जागृत असल्याने दुसऱ्याच्या अंतःकरणातील सुप्त प्रतिभा ते जागी करू शकतात. म्हणून संतांना आणि संत श्रोत्यांना वंदन केल्यानंतर श्रीसमर्थ कवींना वंदन करतात. संत व कवी या दोघांमध्ये फरक इतकाच आहे की संतांची प्रतिभा अखंड जागी असते, किंबहुना त्यांच्या अंतःकरणात ती जागेपणाने कायमची स्थिर झाल्यावाचून तो संत बनूच शकत नाही. पण कवीची प्रतिभा कधी जागी तर कधी निजलेली, कधी सतेज तर कधी मंद असते. प्रतिभा जागी झाली की ती सळसळते आणि अनावर स्फूर्ती येते. कल्पना आणि बुद्धी विलक्षण सर्जनशील बनून उत्कृष्ट काव्य, आदेशमय भाषण आवेशमय भाषण किंवा अत्यंत नवीन ज्ञान प्रगट होते. माणसातील प्रतिभा जागी करणे हेच सगळ्या परमार्थ साधनेचे मर्म आहे. संतांची संगत केल्याने माणसाची प्रतिभा विनासायास उमलते, म्हणून सत्संगतीचा एवढा महिमा गातात. त्याच्या खालोखाल उत्तम काव्य आणि साहित्य अंतःकरणावर इष्ट परिणाम करून प्रतिभा प्रगट होण्याची वाट मोकळी करतात. या दृष्टीने मानवी जीवनात कवींना व साहित्यिकांना मोठे महत्त्व आहे. कल्पनेचे का होईना पण नवी सृष्टी निर्माण करून उत्तम आदर्श लोकांपुढे ठेवणे, चिरंतन मूल्यांचे जतन करणे आणि क्षीण व निराश जीवनात नवचैतन्य ओतणे हे मोठे कार्य कवी करत असतात. प्रापंचिक माणसाच्या जीवनात तोचतोचपणा येऊन त्याचा आंतरिक विकास खुंटतो. त्यावेळी संत कवींचे काव्यच त्याच्या अंतःकरणात भगवंताच्या प्रेमाचा अंकुर निर्माण करू शकते आणि त्याच्या सूक्ष्म शक्तींना सतेज करते. जगाचा उद्धार तो हाच होय. श्रीराम श्रीराम श्रीराम.